Manoj Jarange Patil हे नाव काय महाराष्ट्राला नवीन नाही आहे, पण आता हे नाव म्हटलं की मराठा समाज हा उभा राहतो. पण आता ह्यांना आजच जाग आली का? म्हणजे आत्ताच निवडणुका येतात आणि ह्यांना जाग आली का? आणि काही जण असेही बोलतात की हे जे आहेत ना, हे शरद पवार साहेब जे आहेत ना त्यांच्या तोंडून हे बोलतात. शरद पवार साहेब बोलले की आंदोलनं करायची आहेत, मग हे Jarange Patil साहेब आपले आंदोलनं करतात, चलो मुंबई, मग कुठे काय असेल तर मग शक्ती प्रदर्शन. मराठा समाज हा जो आहे, काही जण बोलतात ते त्यांच्या डोक्यामध्ये धूळ ठोकण्याचं का फेकण्याचं काय काम करत असतात, असं काही जणांचं मत आहे. माझं काय मत आहे प्रामाणिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. आजपर्यंत मी पाचशेच्या वर व्हिडिओ बनवलो, पण पहिल्यांदा हा व्हिडिओ जो मी Jarange Patil यांच्याबद्दल बोलतोय, ह्याच्या आधी मी कधीच Jarange पाटलांबद्दल बोललो नव्हतो. मला त्यांच्या काही चांगल्या गोष्टी पण वाटतात, काही वाईट पण गोष्टी आहेत, पण मला असं वाटतं आता त्या वाईट गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगणार आहे त्या लोकांच्या मनात आहेत. आता काही लोकं बोलतात त्यांचा स्वभाव हा तापट आहे. Jarange पाटलांविषयी जर का असं पाहिलं तर मराठा समाज देखील काही लोकं आहेत जे त्यांच्या विरोधात बोलतात, जे बोलतात हे फक्त आणि फक्त राजकारण करतात, ह्यांना फक्त निवडणुका आला की मग मराठा समाज किंवा आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. पण हे कितपत खरं आहे ह्या गोष्टी मला मी कुठल्या चष्म्यातून बघतो मला हे तुम्हाला सांगायचं मित्रांनो. पण कसं आहे ना, पहिली गोष्ट आहे तर Jarange Patil या माणसाला माझा सलाम आहे. का ना मित्रांनो, कारण एक व्यक्ती म्हणून मी त्यांना असं जर का पाहतोय की एक मराठा समाज आणि एक एवढा मोठं साम्राज्य मराठ्यांचं हे त्यांच्या पाठी आहे, त्यांनी उभं केलं आहे. हे अशा आपल्याला आत आत्तासारखं आपण पाहिलं तर नेत्यांपैकी बऱ्याच कमी लोकांमध्ये ती आपल्याला धमक मिळते, ती ताकद मिळते. भले त्यांना राजकीय कुठलाही हात असेल, पण तरीही पण ती एक शक्ती जी आहे तो एक मोर्चाचं स्वरूप देऊन त्याला एकत्र आणणं ही साधी गोष्ट नाही आहे. आणि आपण पाहिलं की जेव्हा त्यांनी मध्ये आंदोलन वगैरे केली होती, जेव्हा मध्ये त्यांनी मोर्चा वगैरे काढले, जे बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्यात, पण जेव्हा आंदोलन केलं तेव्हा राजसाहेब स्वतः किंवा मोठे मोठे नेते हे त्यांना भेटायला गेले होते, त्यांच्या समस्या ऐकल्या. राजसाहेबांनी देखील तेव्हा सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे किती कठीण आहे किंवा हे कसं शक्य आहे का किंवा न अशक्य नाही, या सगळ्या गोष्टी राजसाहेबांच्या स्टेटमेंटमध्ये त्यानंतर मराठा समाज जो आहे तो आक्रमक झाला Jarange Patil पाटील यांच्याबरोबर जो होता तो. मग राजसाहेबांना तिकडे त्यांनी गाठलं, मग राजसाहेबांच्या विरोधात घोषणा दिल्या, तर सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण मित्रांनो कसं आहे, राजसाहेबांचं मत असं आहे की आरक्षण हे कसं आहे कोणाला मिळालं पाहिजे, जो आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, ह्या मताचा मी पण आहे. आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं. मी स्वतः दलित आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं आहे, माझं स्वतःचं कास्ट सर्टिफिकेट आहे. पण मी मला असं वाटतं की मला पस्तीस टक्के असतील आणि ओपनमध्ये कोण असेल त्याला जर का साठ टक्के असेल तरी ते प्राधान्य मिळत नसेल, पण मला पस्तीस आणि चाळीसमध्ये मिळणार असेल तर ते चुकीचं आहे. हे मी साफ तुम्हाला सांगतो, मी याच्या विरोधात आहे. आणि त्याच्यामुळे आर्थिकदृष्ट्या ज्याच्याकडे पैसे नाही आहेत त्याचा जर का ज्याला शिक्षणाची गरज आहे, शिक्षणाची आवड आहे आणि त्याच्यासाठी जर का ते आरक्षण असेल तर मला असं वाटतं ते उत्तम आहे. आणि त्यासाठी मित्रांनो या विचाराचा मी देखील आहे की आर्थिकदृष्ट्या हे आरक्षण मिळालं पाहिजे.
आता मराठा समाजाला आरक्षण का नाही मिळालं काय किंवा काय, त्या सगळ्या गोष्टी जर का आपण इतिहासात जाऊन पाहिल्या तर बरेच जण बोलतात की बाबासाहेबांनी सांगितलं होतं मराठा समाजाला आरक्षण तुम्हाला हवं आहे का, तर त्यांनी सांगितलं की नाही म्हणून. असं काही जण बोलतात की आम्हाला नको आहे, आम्ही आम्ही खुश आहेत, पाटील वगैरे जे होते मराठा समाजातले आधीचे, असे असं काही जण बोलतात की मग आरक्षण घेतलं नाही. पण तरी बाबासाहेबांनी सांगितलं उद्या जर का इन फ्युचर तुम्हाला आरक्षणाची गरज लागली तर तुम्हाला आरक्षण म्हणजे घ्या तुम्ही वगैरे असं त्या गोष्टी. पण मित्रांनो आज जर का आपण पाहिलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आहे. किती वर्ष झाले हे गोष्टी चालू आहेत पण मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, त्याच्याभोवती राजकारण केलं जातं. आज सगळ्या पक्षातले नेते हे एका मंचावर आपण पाहिलं मराठा स आरक्षण जेव्हा त्याचा मोर्चा असतो तेव्हा असतात, आम्ही आरक्षण देऊ आम्ही आरक्षण देऊ, पण ह्यांची सत्ता आली तरी यांचं आरक्षण हे लोक देत नाही. राजसाहेबांनी पण सांगितलं की हे एका मंचावर बसलेले असतात आणि बोलतात आम्ही आरक्षण देऊ म्हणून, मग का नाही देत आहेत, कोणी अडवलंय तुम्हाला? मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण आपण नीट समजलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला पण प्रश्न पडला आहे हा की जेव्हा निवडणुका येतात तेव्हाच का Jarange Patil हे आक्रमक होतात? हा मनात कुठेतरी माझा सॉफ्ट कॉर्नरला एक प्रश्न आहे आणि मला असं वाटतं त्याचं उत्तर कदाचित मी वेगळा विचार करत असावा की असंही असू शकेल की काही ती स्ट्रॅटेजी असेल किंवा मग निवडणुका आल्याच्या नंतर त्यांच्यावर प्रेशराईज करू शकतो वगैरे अशा गोष्टी असतील, म्हणून ते निवडणुका जेव्हा असतात तेव्हा आरक्षणासाठी आपली बोलतात ना बाजू मांडतात, आंदोलन करतात, असं देखील असू शकतं. त्या गोष्टीत मला घुसायचं नाही. पण एक गोष्ट मी जसं तुम्हाला सांगितलं, Jarange Patil साहेब ह्यांच्याबद्दल बरेच जण जे आहेत मध्ये बॅड पब्लिसिटी पण झाली होती की त्यांचं तापड बोलणं किंवा मग आता ती शिव्या बोलू शकत ना आपण, ते पण गावच्या भाषेत आपण ते एक बोलतो ना तशा प्रकारचे जे जे वक्तव्य त्यांची, आणि त्याच्यामुळे कोणाला तरी मग दुखतं, कोणाला लागतं, खुपतं. पण मित्रांनो मी जसं तुम्हाला सांगितलं त्या माणसाला मानलं पाहिजे की त्या माणसाने आज एक समाज एकत्र केला आहे आणि ही छोटी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे जर का आता ह्या आरक्षणाचा विषय मला फक्त वाटतं हा फक्त राजकारणापुरता मर्यादित नसला पाहिजे, ह्याचा निकाल हा लागला पाहिजे एकदाच जो काय तो. आणि मला असं वाटतं बऱ्याच जणांच्या मनात असं असेल की आर्थिक दृष्ट्या हे आरक्षण मिळालं पाहिजे. मला एक कमेंट करून फक्त तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळालं पाहिजे की सगळ्यांचं आरक्षण काढून आर्थिकदृष्ट्या सगळ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे? ज्यांच्याकडे ज्यांचा पैसा कमी आहे, ज्यांना शिक्षणाची आवड पण पैसे नाहीत, अशा लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे का? हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. कारण मला असं वाटतं की बरेच जण एस सी माझ्यासारखे पण आहेत जे दलित समाजातले, त्यांना देखील असं वाटतं की नाही हे चुकीचं आहे आणि माणूस माणूस आहे, आपण जर का बाबासाहेबांनी ही जर का शिकवण दिली असेल सगळ्यांना समानतेने जगता आलं पाहिजे, तर मग हे मला कुठेतरी असं वाटतं की दुटप्पीपणाची भूमिका, मी स्वतः एस सी असून मला असं वाटतं. आणि त्याचमुळे माझे मराठी स मराठा समाजाचे चांगले मित्र आहेत आणि त्यांना देखील मी बोललो असं मला ते पटत नाही. आणि त्याच्यामुळे आपली पात्रता जी असते ना ती शैक्षणिक पात्रता आणि बुद्धीची पात्रता जशी असेल तसं एक किंमत मिळाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यामुळे मित्रांनो मराठा समाज हा जो आहे आज झटतोय, असं भरपूर जण बोलतात मराठा समाजाच्या की अ, भोवती आंदोलनं करून किंवा सगळ्या गोष्टी करून राजकारण केलं जातं आहे. मला असं वाटतं त्याचा वापर तुम्ही करू नका, जर का करत असाल हीच एक विनंती आहे. कारण मित्रांनो, मराठा समाज हा एक अ, बोलतो ना आपण दलित समाज आणि मराठा समाज ह्या दोघांमध्ये वाद निर्माण करणं, मराठी मराठीला फोडणं म्हणजे मराठी आणि दलित, मराठा आणि दलित यांच्यामध्ये वाद निर्माण करणं ही आपण पिढ्यानपिढ्या पा पाहत आलेलो आहे. राजकारण आणि निवडणुका जेव्हा येतात तेव्हा या गोष्टी घडत असतात. मराठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि आर्थिकदृष्ट्या जे अ, त्यांना गरज आहे त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. ह्या मताचा मी आहे. माझ्या मताचे जर का तुम्ही असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.